Hello my friends, welcome to my channel Swapna's food corner. तुरीचं डाळ कांदा करतोय, पण एकदम आगळ्या वेगळ्या पद्धतीचं आणि त्यात एक औषधी असं गुणधर्म असलेलं आपण एक साहित्य, एक जिन्नस घालणार आहोत. तर त्यासाठी पूर्ण रेसिपी बघा आणि चॅनलला अजून सबस्क्राईब केला नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि लिंक शेअर करा. आता चला मग रेसिपी बघून घेऊया. अळूच्या पानांची देठं जर तुम्ही टाकत असाल तर अजिबात टाकू नका. हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तर तुम्ही नक्कीच टाकणार नाही, ही मला गॅरंटी आहे. तर मी इथं तुम्हाला आज अळूच्या पानांच्या देठाचे आपण डाळ कांदा करणार आहोत. तर इथं मी कढई घेतले, गॅस ऑन केला आहे, दोन चमचे तेल घातले. तेल छान तापलं की आपण फोडणी तयार करून घ्यायची. त्यापूर्वी मी इथे एक अर्धी वाटी तुरीची डाळ एक अर्धा तास झालं भिजत घातली आहे. आणि कधीही स्वयंपाक करायच्या वेळेस जर कशाच्या डाळी तुम्हाला पालेभाज्यांमध्ये वापरायच्या असतील किंवा कुकर लावायचा असेल डाळ भाताचा, तर तुम्ही आधी तयारी करण्याच्या आधी कणिक मळताना वगैरे किंवा कुकर लावायच्या आधी जर भिज भिजत घातला ना, वेळही खूप वाचतो आणि त्याचबरोबर गॅसही खूप वाचतो. तर ही टिप तुम्ही नक्की लक्षात ठेवा. मी ही डाळ अर्धा तास आधी भिजू घातले होते. आता या डाळीतून आपण पाणी उपसून काढून घेऊ. तेल तापलं की आपण फोडणी करून घेऊ. डाळ मी पाण्यातून बाहेर काढले, एका चाळणीत आपण ठेवलेली आहे ही. आपली नेहमीची फोडणी, मोहरी मोहरी छान तडतडली की जिरे घालूया. जिरे, बारीक चिरून घेतलेला एक मोठा कांदा. आता इथे मी अळूच्या पानांची ही देठं घेतलीत. ही देठं जी आहेत त्याच्यावर एक असं प्लास्टिकचा लेअर असल्यासारखा असतो, तो आपण काढून घ्यायचा आणि याचे बारीक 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 मी काप करून घेतले, हे असं चिरून घेतलेत, तुम्ही बघू शकताय. आता कांद्यासोबत मी हे देठंसुद्धा भाजायला घालते. आता हे कांदा तेलात परतताना हे पण छान परततील, म्हणजे याचा कच्चेपणा नाहीसा होईल. आणि हे आता सगळं व्यवस्थित परतून घ्यायचं. कांदा आणि अळूच्या देठासोबत इथं मी चॉप केलेलं लसूण आहे, चिरून घेतलं आहे. छान लागते चव चिरून घेतल्यानंतर, दाताखाली खाताना मस्त लागते. कोणत्याही भाजीत तुम्ही ट्राय करू शकताय, सुक्या भाजीत वगैरे. तर आता हे मस्त आपण तळून घ्यायचं.
कांदा, लसूण, अळूची देठं एकदम छान तेलात परतून झालेली आहेत. आता आपण घरचा हा काळा मसाला घालूया. झणझणीत आवडत असेल तर हात ढिला सोडला तरी चालेल आणि जर तिखट खात नसाल तर कमी टाका तुमच्या आवडीनुसार. देठं इतकी उत्तम आहेत ना ही अळूची, तुम्ही गरगट्ट्यात घालू शकताय, फतफदत करताना घालू शकताय. ती वाया घालू नका, कारण त्याच्यात त्यातून त्यातला जो चिवट पदार्थ असतो ती मुतखड्यासाठी फार औषधी आहे. अळूचे पानंसुद्धा आणि अळूचे देठंसुद्धा. अळूची पानं जरी सुकले ना त्याचं तुम्ही फतफदं करा, वाया घालवू नका. किंवा ती पूर्ण आपण जसं हरभऱ्याची भाजी वाळवतो की नाही, खुडलेली भाजी, तसं जरी वाळवून ठेवलं आणि ते आयत्या वेळेस तुम्ही वापर केला तरी खूपच छान आहे. ही पण एक तुमच्यासाठी छान टिप आहे. तर आता हे काळा जो मसाला आहे तेलात छान परतलेला आहे. आता आपण ही भिजवलेली डाळ यात घालू आणि एक दोन मिनिटांसाठी ती परतून घ्यायची. चवीनुसार मीठ आणि व्यवस्थित परतल्यानंतर आता आपण शिजण्यासाठी पाणी घालू. अर्धी डाळ तर आपली भिजल्यामुळं भिजून तयारच आहे. आता थोडंसंच पाणी घालूया. शेंगदाण्याचं कूट भरड आहे, आवडत असेल तर घाला, नसेल घालायचं असेल तरी स्किप करू शकताय. आणि आता हे व्यवस्थित मिक्स करायचं आणि झाकण ठेवून एक पाच मिनिटं छान शिजवून घ्यायचं. तर डाळ कांदा शिजून तयार आहे. वरून मस्त अशी हिरवीगार कोथिंबीर घालायची आणि दही भाकरीसोबत याचा तुम्ही आस्वाद घेऊ शकता. एकदम अप्रतिम चवीची. आणि जे आपण देठं घातली होती ना अळूच्या पानांची, ती पूर्णपणे यात विरघळून गेलेली आहेत. तर भन्नाट अशी, आणि त्यातल्या त्यात लोह आपण लोखंडाच्या कढईत हे करतोय त्यामुळं पौष्टिक तर आहेच आहे. तर आता ही रेस ही मी एका सर्विंग बाउलमध्ये काढून घेते. तुम्ही नक्की करून बघा, पौष्टिक आहे, आजारावर उपयुक्त आहे आणि अळूचे पानं अळूच्या देठांमध्ये बहु भरपूर असे औषधी गुणधर्म आहेत. तर नक्की ट्राय करा. केल्यानंतर भाजी कशी झाली कमेंट बॉक्सला कमेंट टाका, लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. एवढं नक्की करा, सगळ्यांनाच फलदायी आहे. Thank you.